जिकडं तिकडं पाहावी ती सिमेंटाची जंगल, सिमेंटाच्या जंगलामध्ये माणूस पण भंगल. जिकडं तिकडं पाहावी ती सिमेंटाची जंगल, सिमेंटाच्या जंगलामध्ये माणूस पण भंगल. आमच्या इथं नसत्यात बघ माणसं अशी क्रूर. चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर, चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर. स्पर्धा झाली सुरू आता मिळविण्यास तख्त, गर्दीत माणसांच्या सैतानाचे भक्त. स्पर्धा झाली सुरू आता मिळविण्यास तख्त, गर्दीत माणसांच्या सैतानाचे भक्त. हसाव थोड राणी, हसाव थोड राणी, आवर डोळ्यामधला पोर. चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर, चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर. तुमच्या इथं येतो म्हणे कुंडीमध्ये आंबा, इवल्या इवल्या झाडाला शेवग्याच्या शेंगा. शेतामध्ये झोंबली बघ तुराट्याला तूर. चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर. पांढरी पांढरी माणसं पण उरला नाही गळा, पांढरी पांढरी माणसं पण उरला नाही गळा. शेतामध्ये गाती या अजून ती कोकिळा. गावाच गाऊ गाणं, गावाच गाऊ गाणं, मिसळ सुरामंदी सूर. काय चल ग राणी जाऊ, हे चल ग राणी जाऊ बघ जाऊ या ग दूर, जाऊ या ग दूर, जाऊ या ग दूर. Thank you.